नमस्कार मित्रांनो, आता पिल्ल्याला सोडतो दूध प्यायला. लय बेजार करतं दूध प्यायला सोडायचं म्हणलं की. त्याला गडबडच लय होती दूध प्यायला जायचं म्हणलं की. सोडून बी देत नाही. सोडल्याशिवाय तर त्याला जाता येत नाही, पण सोडून देत नाही. आता सध्या सकाळचे साडेसहा वाजलेत. वासरू पिल्लू गायच्या समोर बांधले बरं का, थोडंसं पलीकडे गेले. थोडं पलीकडे समोरच्या झाडाला बांधले ना, तर थोडंसं समोर येते. आणि गाय पाठीमागे हटली होती ना, तर मग मी पाठीमागेच दूध काढतो, त्याच्यामुळं वासरू दिसत नाही. घासाच्या शेतात येऊन एवढा घास कापलाय, तर एवढा डिगोरा घेऊन जातो, बैलांना टाकतो. बैल मी इथं आपल्या काल जिथं बांधले होते ना शेजाऱ्यांच्या शेतात, तर तिथं बांधलेत. इकडं आपले बैल चिमण्या इकडे कालच्या जागेवर ये. हे चिमणे हट. हम्म. बास चिमण्या एवढा सरजल इकडे टाकतो. धर सर्जाला कमी पडल्यावर चिमण्याला जास्त घास पडला, जाऊ द्या खाते. काल संध्याकाळी मका तोडली नव्हती ना, तर त्याच्यामुळे आज सकाळी तोडावं लागते. खिल्लारीचं दूध काढलं आणि बैल बैल घेऊन आलो मकाच्या शेतात. बैलाला घास खायला टाकला आणि मका तोडतो. मी मका तोडीपर्यंत बैल घास खाते. बैल घास खाते तोपर्यंत एवढे मका तोडून ठेवली. तोडलेली मका बैलगाडीत ठेवून घेतो लगेच.
मकाने गाडी भरून ठेवली. काल मका तोडली नाही ना, तर त्याच्यामुळे आज सकाळ सकाळी तोडावं लागली. आज तरी दिवस मावळताच तोडून ठेवतो उद्याच्यासाठी. तर बैलाचं खायचं झालं बघतो. बैलाचं खायचं झालं असेल ना तर मग लगेच मका घेऊन जातो घरी. थोडं खायचं राहिले, थोडं थोडं. बैलगाडीत मका भरली, आता बैलगाडी चालली घरी. आज नवीन रस्त्याने बैल घेऊन चाललोय. आज बैल लय लांब आलेत, आपल्या काटवातल्या कडच्या शेतापेक्षा पण लांब आहेत. आणि नवीन रस्ता. मी ना आपल्या पाहुण्यांची हळद काढून द्यायला आलोय. तर इकडं नांगर झुपलाय, हळद काढायचं चालू आहे. मला अगोदर असं वाटलं की आपले शेत पडीक आहेत, तर आपल्या पाहुण्यांचं शेत बघा, नुसतं का वाळलेला काँग्रेस आणि ते गवत, तर त्यांची अशी हळद आहे. तर आता हळदीचा ठोंब त्यांचा केवढा झालाय, आपल्या अद्रकीपेक्षा बारीक. हे बघा असा, हे ह्याच्यात हळद आहे कुठेतरी. हे बघा ही एवढीशी अशी हळद. मला वाटलं आपली शेती अशी काय की, हे बघा ही तर कुठं जळेली आणि काय, अशी हळद काढायची चालू आहे. हे बघा, नाही कुठं कुठं चांगली बरं का हळद, पण ही ना तसली काळी हळद आहे, म्हणजे थोडीशी वाळली ना तर मधून काळा कलर निघतो. हिचा हे कुटका मोडला ना कांडा तर मध्ये काळी निघते. अशी दोन हळदी ह्याच्यात, हा एक प्रकार आहे आणि तिकडल्या बाजूला एक प्रकार आहे. ते वाळलेले झाड दिसत ना तर तिथं तर पाहुण्यांची औषधी शेती. तर इकडं कोरफड लावली, तर कोरफड बी आपल्या पिकासारखेच हाल आहेत ह्या कोरफडीचे आणि त्याचे. ही कोरफड आहे, कोरफडीला पण पाणी लागतं, म्हणजे पाणी नसेल तरी जिवंत राहते, पण पाणी असल्यावरच चांगली येते असे. आता पप्पा आलेत तर पप्पा आणि मी दोघं एवढे हळद नांगरून देतो त्यांना ह्या कडीपर्यंत. इथं तास लावले ना, इथून त्या बांधापर्यंत काय सहा गुंठे असेल, पाच सहा गुंठे हळद. परत तिकडे ह्या गवतात बी कोरफड लावलेली त्यांनी, असली कोरफड आहे, डेंजर. आता मी चाललो परत. इथलं झालं काम, फक्त काय वीस पंचवीस मिनिटाचं तर काम होतं. बैल पाणी पिते दादा, लांबून आलेत, लय लांब आहे आत्याचं शेत. ही दुसरी वाली आत्या बरं का, ह्या मोठ्या आत्याचं शेत होतं, पण मागच्या वेळेस पेरायला गेलतो ना ते ते छोट्या आत्याचं शेत होतं.
हे वासरू ना कसलं काळं पडलंय, केस काळे झालेत, कारण इथं राख होती ना, तर त्या राखा बसून बसून सगळं काळं झालंय. ह्याला धुवून बी काढणार आहे मी, आज नाही, आज मला काम आहे. त्याचे शिंग लय वाढलेत. हरण्याला एक वर्ष झालं तरी हरण्याचे लय बारीक शिंग आहेत आणि ह्याचे पाच सहा महिन्यात हरण्याच्या डबल शिंग झालेत. शिंग लय फास्ट वाढतात. आता मी आलोय काटवातल्या शेतात आपल्या बाजरीचे दारे धरायला. हे इकडं पाटाने चाललंय पाणी खाली, अर्ध पाणी खाली चाललंय, अर्ध पाणी वरच्या बाजूला लावलंय. अशी आली आपली बाजरी, पातळच झाली बाजरी बरं का. हे बघा अशी कुठं कुठं ठोंबे. हुसासापासून वरी ना, अर्ध्यापासून वरी चांगली, पण इकडं लय पातळ झाली. ही माझ्या बाजूला ही ज्वारी, ही बाजरी दिसते ना, तर अशी पाहिजे होती बाजरी सगळी, पण काही लयच बारीक आहे आणि पातळ बी झाली. तरी चला आता भिजू, जेवढी जशी आली ना, जशी येईल तशी येईल, पण आता भिजवावं तर लागन तिला. हे खोर आणले दारे धरायला, दारं लावले म्हणजे पाणी व्यवस्थित लावलंय शेतात. आणि उन्हाळ्याचे दिवस आहेत ना, तर त्याच्यामुळे शेत पाणी जास्त घेते. आणि मी इथं फोन बघत बसलोय लिंबाच्या सावलीला. आता थोड्या वेळात पाणी जाईल एक अर्ध्या तासात, मग तेवढ्या वेळासाठी मी घरी जाणार नाही. जर पाणी एक दीड दोन तास थांबण्यासारखं असेल ना, तर मग मी घरी जाणार. पण आता एक अर्ध्या तासाचं पाणी लावलंय ना, तर मग अर्धा तास इथंच लिंबाच्या झाडाखाली सावलीत फोन बघत बसतो. आणि सावली पण बघा चांगली पडली, वरून फांट्या दाट आहेत ना, आणि सूर्य इकडच्या बाजूला आहे, पण हे खोड आणि फांट्या पाल आहे. सध्याला लिंबाला लय पाल आलाय ना, तर त्याच्यामुळे सावली तर सगळी चांगली आहे. इथं झोपायला बी काही अडचण नाही, पण बसतो आता फोन बघत. इथं सावली चांगली इथं. आणि लिंबाचं झाड पण आपल्या एरियात नाही तर लय मोठे आहेत, जास्त करून लिंबाचं झाड आहे. ते बघा सगळे समोर लिंबाचे झाड आहेत, तिकडं काय बाबळीचे आहेत, पण ह्या झाडाच्या मागं बी तिकडं पलीकडं बघितलं ना तर लिंबाचे झाड आहेत. लिंबाचे झाड लय मोठे आहेत ह्या एरियात. परत उठले बघतं ते इकडनं पाणी जातंय. मी दोन जागा पाणी लावलंय, इकडं जास्त पाणी लावलंय, हे चाललंय भिजायला, आणि इकडच्या बाजूनी कमी पाणी लावलंय, आणि हे पण चाललंय भिजायला. आता दारे बघून येतो एकदा, म्हणजे व्यवस्थित भिजले का वगैरे, कुठं राहिले का भिजायचं, असं जायचं पाणी पाणी चालू आहे असं. तर इथं आलंय पाणी व्यवस्थित मुरत मुरत भिजतंय. जसं पाणी मुरत पुढं जाईल ना तर तसं पाठीमागून पाणी जातंय. म्हणजे आधीगर ओ जमीन ओली होत जाते, त्याच्यानंतर पाणी जाते. कारण की पाणी थोडं थोडं ना तर आटत आटत मुरत आटत जाते. पाणी ना असं पाटण तिकडं जात होतं, पण इकडचं भिजायचं झालंय, तर त्याच्यामुळे मी इथं अशी माती टाकली. आणि हे बघा इथून थोडंसं पाणी येतंय ना, तर इथं बी मी माती टाकतो, म्हणजे काय होईल तर ते पाणी यायचं नाही. इकडं वर माती टाकतो आणि पाणी असं तुडवतो, म्हणजे इथलं पाणी यायचं बंद झालं. अशी मी माती टाकली आणि पाणी पलीकडच्या बाजून लावलंय. पलीकडच्या म्हणजे हे बघा इथून पाणी लावलंय मी, म्हणजे इकडं भिजायचं राहिले ना तर तिकडं पाणी चाललंय आता असं. तर मी बसलो तर लिंबाच्या सावलीत. तर आपल्या गाई घरी चालल्यात बरं का चरून. सीता एक नंबरला आहे, त्याच्यानंतर गवळ आहे. गवळ्याला पण लाकूड बांधले आज, पळापळ करत असेल जास्त त्याच्यामुळं. पण आता काय जास्त शेतकऱ्यांचे पिकं नाहीत, मोकळे शेत आहेत तरी पण बाकीचे जनावर इकडं बाकीचे हेत आणि सगळ्यात मागं काबरे आणि काबरीच्या मागं मग पप्पा चाललेत ह्यांना घरी घेऊन. तर बाजरीवर पाणी व्यवस्थित लावले आणि जरी भिजलं खाली पाणी साचलं ना तर खालच्या शेतात जाईल, तिकडं आपल्या मकात जाईल. तर आता मी जातो घरी, भूक पण लागली आता. वासरू कसं आयटीत आराम करतंय. आता घरी आले पहिलं काम त्याला अगोदर खायला टाकतो. इथे ठेवलंय घास त्यासाठी. घास बघितलं की उठत आहे, त्याला माहिती आहे त्याच्याकडेच येणार आहे घास. आता मी घरी आलोय, सगळे जनावरं तर आराम करतात, बैल बी. बैलाला वर घेऊन जातो, म्हणजे वर म्हणजे आपल्या घासाकडच्या शेतात, आणि तिथं त्यांना घास खायला टाकतो, म्हणजे परत येऊन मग गायला खायला टाकतो. आता ह्यांना खायला टाकायची वेळ झाली तर पाण्याकडं तर मी गेलो नाही, चढ जाईल खालच्या शेतात पाणी, नाही तर थोड्या वेळाने जाईनच मग मी दाऱ्यावर एकदा, म्हणजे थांबणार नाही, जस्ट पाणी कोरड्या जागेवर लावून येणार मी परत. पण अगोदर बैलांचं काय ते बघतो. ए उठ रे चिमणे, तुला कळत नाही, दरवेळेस उशीर उठतो चिमणे. बघा सरजा कसा आळस देतोय. चिमण्या बी कुठले पण जनावर जास्त वेळ बसून राहिले ना, उठलं की आळस देतात. इकडं शेण टाकलं वाटते लालिनी, नाही तर सर्जन टाकला असं नाही अंगावर शेण. आज ह्याला बी चालवले बैलगाडी सोबत, मोरकी नाही ना तर त्याला लय मोकळं मोकळं वाटतंय का नाही रे हरणे? थांब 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 थांब, धाव सोडू दे, चल पाठीमागं हरण्या. त्याला गडबड झाली आता बैलगाडीच्या पुढे जायची, कधी नाही तर मोकळ्या ना. मोत्या बरोबर हरण्यासोबत खेळणार आता, मोत्याला लय सवय. हे हरणे हा गो हरणे, हे हरणे.
मोत्या जनावरासोबत नाही गेला. बैलगाडी मका शेतात आणली. बैलगाडी आता इथं सोडतो, म्हणजे हरण्याला बैलगाडीला बांधलं ना तर हरण्या हे आजूबाजूचं गवत खाईन. ते मोत्याच्या पायापाशी गवत आहे ना, तर ते गवत परत बांधाचं गवत खाईल हरण्या, त्याच्यामुळे गाडी इथंच सोडतो. ए यार खाना हरण्या. आता बैलाची व्यवस्था केली, हरण्याला लांबून बांधले, आता तो खायला बी लागलाय. बाकी बैल इथं बांधाच्या कडेला बांधलेत. आई मला म्हणली की बैलांना अगोदर इथलं गवत खाऊ दे, मग नंतर त्यांना घास टाक. मग त्यांना अगोदर गवत खाऊन देतो, त्याच्यामुळे चिमण्याला अलीकडे बांधले, सर्जाला पलीकडल्या बाजूला बांधले. दोन्ही पण बैल खात आहेत आणि मोत्या ह्यांना राखण इथं थांबन. आता घास तर मी थोड्या वेळाने कापणार आहे, कारण की आता बैल मग चरायला बांधलेत ना, तर त्याच्यामुळे घास नको. आणि खातेत पण, हरण्या पण खातोय. हरण्याला लय मोकळं मोकळं वाटत असेल, मोहरके नाही त्याच्यामुळे. बाकी हे दोघं तिघं तर खातेत. हे मोत्या चल इकडे ये, चल लवकर. आपल्या बोरचं पाणी चालू आहे तर घास भिजवायला. ह्या घास ह्या घासाला सारखं पाणी लागतं रे बाबा. पण घासाला सारखं पाणी देतो ना, तर त्याच्यामुळं मोसंबीच्या झाडाला पण सारखं पाणी भेटते. तर मोसंबीचे झाडं सगळे हिरवेगार आहेत. आणि गव्हातले जे मोसंबीचे झाड आहेत ना आपल्या गव्हाच्या शेतातले, तर गव्हाचं पाणी बंद केलेलं एक पंधरा दिवस झालं, तर त्याच्यामुळे ते झाडं आता सुकायला लागलेत. मोसंबीच्या झाडाला पाणी द्यावं लागेल, पण गहू निघले हो मी काय करू मग त्यांना पाणी देतो मोसंबीच्या झाडाला. चला आता सहा वाजले, गायांचे तर सगळ्यांचे खाऊन वगैरे झाले, पण पाणी थोड्या वेळाने पाजायचं. मी अगोदर मका तोडून येतो. आपली जी मका राहिली ना तर ती मका तोडून येतो. ए तो तिकडे हे कळतच नाही. हो तिकडे पळा पळ. त्याला वाटतंय दूधच काढायचं काय की, त्याला सोडतोय ना, त्याला वाटतंय दूध प्यायला जायचंय. तसं नाही रे, इकडे इकडे ऐ तिकडे कुठं माग चल, तुला बी बाहेर नेतो चल. ह्याला ना मारायची तेवढी वाईट सवय लागली, मारते ना. तुला मकाच्या रानात घेऊन जाणार आहे ते बघ, चल इकडे ये. गाय ओरडते ना, सारखं आवाजाकडे लक्ष देते. पड पाय मोडीत होत गपला. ह्याला ना जवळ यायची लय सवय लागली, मोत्यासारखंच करते हे बी. इतकी तो तो हो तिकडे, तेवढी खराब सवय ह्याला फक्त मारायची. बघा तिकडं हो ना, चल इकडे चल चल. आता ह्याला आणले मकाच्या रानात. आता तू तू मला कुठं मारतो, मला कुठं, हो तिकडे.
ह्याला लय भूक लागली वासराला, ह्याला बांधतो ना अगोदर खायला टाकतो. चल इकडे, त्याला खायची पडले. वासराला इथं गाडीच्या जोराला बांधलंय, हरण्या तिकडं खातोय. थोडा वेळ टाइमपास केला हरण्याने, आता तिकडं खायला लागलाय. बैल घासाची वाट बघतायत, सर्जा उभा आहे घासाची वाट बघतोय आणि चिमण्या खातोय, पण सर्जा घासाची वाट बघतोय. त्याला वाटतंय आता थोड्या वेळाने घास येणार आहे. आणि वासराला खायला टाकले ना, पांढरं वासरू मस्त खात आहे. थोडं पाळल्यावर त्याला भूक बी लागत असेल. हे वासरू खाते ना तोपर्यंत मी मका बी तोडतो. आता एवढी मका तोडली मी, ही आणखीन तोडतो मका. आणि आपली बाजूची मका आहे ना कालच्यापेक्षा आज जरा चांगली दिसायला लागली, म्हणजे लांबून बघितलं ना तरी हिरवी हिरवी दिसते शेतात. आणि इकडे जास्त ओलं शेत होतं ना तर त्याच्यामुळे इकडे चांगली हिरवी दिसती. बाकी इकडचं शेत जरा कोरडं होतं ना तर त्याच्यामुळे इकडं आणखीन काय दिसत नाही, म्हणजे कुठं कुठं दिसती पण उगवण ती पण एकदा उगवण. चला एक नवीनच ट्रॅक्टर आलं होतं ना, तर ते बघा हे मकाचं शेत आहे ना, तर ह्या मकाच्या शेतातूनच त्याने ट्रॅक्टर घातलं. एक नवीन ड्रायव्हर होता, तर त्याला कळलं नसेल का असेल काय माहिती, तर त्याने ट्रॅक्टर डायरेक्ट मकातच आणला, काळा रान समजून. तर जाऊ द्या, पण तू नुकसान झालं थोडंसं ट्रॅक्टर आल्यामुळं, पण जाऊ द्या आता थोड्या नुकसानाला काय करता. परत त्यांनी आणलं तसंच नाहीच ना, तर त्यांनी वाकडं तिकडं करून नेले, तर त्याच्यामुळे जास्त मका तोडवली. हे बघा आता तुम्हाला दाखवतो, ही लाईन तर व्यवस्थित आली ना, पण जिथं तोडवलंय तिथली मका, तिथं मकाच गायब झाली. परत इकडं मग अशी मका आहे. तर आता यांचं पोट भरलंय बरं का, दोघांचं पण, दोघांचं पोट भरलंय. ए हरणे चल इकडे, इथं काय होईल, ह्या ह्यांचे पाय लहान आहेत, ह्या दांडीत वगैरे पाय गेला ना पाय अडकन, त्याच्यामुळं हरण्याला आता आकडून बांधतो, जवळ यायला नको. पिल्लू मागा टक्कर खेळत नव्हतं, पण आता पोट भरले ना त्याचं, थोडंफार खाल्लं ना त्याने, तर त्याच्यामुळे तसं करते. पण असं रिस्क नकोच, हरण्याला थोडंसं आकडून बांधतो. आणि खाल्लंय पण आता हरण्याने. ए, हरण्या इकडे, हरण्या इकडे चल, चल इकडे. बाकी बैल घासाची वाट बघून परत खायला लागले. तर दोघं आकडून बांधलेत. पिल्लू लयच पटपट खाते आता बघा. ए इकडं. हम्म. असं नाही की फक्त ह्यालाच खायला ठेवलंय, हरण्या मोठा आहे ना, हरण्याला चरायला वगैरे येतं आणि गवत बी चरायला, तर त्याच्यामुळे हरण्याला मी खायला नाही टाकलं. नाही तर हरण्या एवढं लहान होतं ना तेव्हा हरण्याला बी टाकत होतो. आणि हे पांढरं वासरू मोठं झालं ना मग त्याला बी असंच मी चरायला बांधणार. असं नाही की ते लाडाचं म्हणून त्यालाच एकट्याला खायला टाकले, तसं काय नाही. पण हरण्या खायचं शिकलाय, खातोय.
हे जरा नवीन आहे ना. आपले व्हिडिओ ना आता दोन तीन दिवस झाले व्हिडिओ नाहीत आले, कारण की मध्ये गॅप पडला ना तरी नेटवर्क इश्यू आहे, थोडं नेटच चालत नाही आमच्या भागात. म्हणजे यूट्यूब इंस्टाग्राम वगैरे चालतं पण अपलोड होत नाही, तर तेवढा इश्यू आहे. आणि परत एक दिवस मी बाहेर गेलो होतो ना, तर त्या दिवशी मी बनवला पण नाही. आणि कधी कधी काय होतं, लईच काम केलं ना दिवसभर, मग व्हिडिओ एडिट करायचा कंटाळा पण येतो, मग जेवण केलं की झोप होतो, तर त्याच्यामुळे आपले रोज व्हिडिओ येत नाहीत. आणि आईचा चालू इकडे घास कापायचा, आई घास कापते समोरच्या बाजूला. इथं आता मी बी बैलासाठी थोडा घास कापतो. बाकी पलीकडचा घास तर भिजवलेला आहे, फक्त हे दोन वाफे राहिलेत आणि मुद्दामून ठेवलेत, कारण की इथं आपला हा वाफा घास कापायचा चालू आहे ना, तर त्याच्यामुळं मग उद्याच्याला हे वाफा भिजवायचा आणि मग तिकडचा अर्धा वाफा गेला समोर तो कापायचा. त्याच्यात आज चिखल आहे आणि ह्यो वाफा कोरडा आहे, त्याच्यामुळं आज इथला कापायचा. मग उद्याच्याला ह्यो वाफा भिजवला ना तर तो समोर कापतो ना, तर तो वाफा कापायचा मग उद्याच्याला. आणि परवा दिवशी तर मग सगळंच कोरडं पडतंय शेत. ए मोसंबी केवढी झाली, राहू दे अशीच, डाग बी पडला हिला कशाचा तरी, पण एक दहा एक दिवसात पिकन, राहू द्या झाडालाच. बाकी हिला छोटी मोसंबी बी आहे इकडं, तोडून टाकावं लागते ना बारकाल्या, तोडतो लगेच. आईने कापलेला आयता घास घेतो मी आणि लगेच बैलाला नेऊन टाकतो. इथं टाकलाय सर्जाला घास, पलीकडे टाकतो चिमण्याला. थांब, इथं शेण टाकलंच रे चिमण्या, पलीकडे पलीकडे इकडे थांब, इकडे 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 थांब ना, ए ए बैल धर इथं टाकलाय चिमण्याला घास. आणि माझ्या हातात आहे ना तर एवढा टाकणार मी हरण्याला. हरण्या थांब, इथे इथे चाकापाशी टाकतो. ए बाबा थांब ना, ए पळ तिकडे. अरे इथं तर शेण टाकलंस तू चाकापाशी, धर तिथं खा. हरण्याला एवढा घास, आता ऑलरेडी हरण्या जगलेला आहे, त्याला एवढा घास बस होईल. आणि बैलांना पण टाकलाय घास. गरज पडली तर संध्याकाळी बैलांना भुसा टाकेन खायला, नाही तर मकाची कुट्टी शिल्लक असेल ना तर मकाची कुट्टी टाकतो, नाहीतर मग भुसा टाकतो बैलांना. चला ह्या ती तीन बैलांना खायला टाकले आणि ते चौथा बैल आहे ना तर त्याला मी आता घरी घेऊन जाणार आहे. ह्याला घरी बांधून येतो, परत बैलगाडी न्यायला. आणि जर खा खाता येते आणखीन पण नको बस. परत मला ही बैलगाडी आणि हे वासरून ते न्यायचं मला लय उशीर होईल, मग अंधार पडेल. ए चल, ते बघ फक्त मला दाखवतो.
मारू नको.
हे बघा, बघितलं का कसं झटतंय अंगाला. ए इकडून इकडून हे बघा, ते डाय शिंग घास येते अंगाला.
गप ना. त्याला मी गुचिडाची पावडर लावली तर त्याने ती सगळी पावडर माझ्याच अंगाला लावली. चल, असं लांबून पळत येतं आणि अंगाजवळ येतं. चल. हम्म, आला का परत? तर बघा, त्याला अशीच मारायची सवय लागते, पण काय करणार. चल इकडे चल, चल ना, चल चल. इतकं सेम मोत्यासारखं चलतंय, अंगाला चिटकून, थोडं अंतर नाही ठेवत. आलं आलं लगेच अंगाला. ही अशी सवय मग मला आवडत नाही. म्हणजे त्याचे शिंग जरी कवळे असले ना तरी शिंग लागते त्याचे. ए ठोंबे गप ना. आणि चल असं मोत्या आला बरं का. वासरू बघितलं की पळतच आला मोत्या, आणि त्यासोबतच खेळायला आलाय मोत्या वासरासोबत. बास रे, पी पाणी. खिल्लरी आणली पाण्यावर. ए पी पाणी. आता काय, पी पाणी. आज पहिली वेळेस पाणी प्यायला लागले हौदावर आणि पळाले ना सारखं, त्याच्यामुळे पाणी भरपूर पिणार. नाहीतर लहान वासरं पहिल्यांदा आले ना लय भितात हौदापाशी यायला, पण ते आता ती आई सोबत होती त्याच्यामुळे पिते पाणी. आता आई गेली ना लगेच निघणार. बस बस थांब, जायचं आहे आपल्याला पण उशिरा. त्याची आता भीती गेली बरं का हौदाची, त्याला कळलं की पाणी पिण्यासाठी. बस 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 बस, थांब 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 ना जरा थांब. ह्याचं काय आणि मोत्याचं काय. चल चल, असं ओढायचं नाही रे, एकाएकी एकाएकीच नाही ओढायचं. ते थांबतं थांबतं आणि एकदमच पळतं.
आता मोत्याला घेऊन चाललो मी घासा काढल्या शेतात. त्याला गहू तर सगळं काढायचं झालंय असं मला वाटतंय. आई, गहू सगळा काढायचा झाला ना? अरे मला तर माहित बी नाही, मी दाऱ्यावर गेलतो तेव्हा झाला गहू काढायचा. अशा पेंड्या बांधून ठेवल्यात गव्हाच्या, चार चार पेंड्यात, समोर चार, असे चार. हे झाडं सुकतायत बरं का गव्हातले, जे पलीकडच्या बाजूचे लहान झाड आहेत ना मोसंबीचे, तर ते लहान झाडं सुकतायत. मोठ्यांना एवढा काय म्हणजे फरक वाटत नाही, पण लहान झाडं सुकतायत, त्यांना पाणी द्यावं लागेल मोसंब्याला. गव्हात किती, एक दोन तीन लाईन आहेत मोसंब्याच्या गव्हाच्या शेतात. आता मस्तपैकी हे तिन्ही बैल घास खातेत ना, तोपर्यंत बैलगाडी भरून घेतो. तिघं खातेत, बैलगाडी भरून घेतो म्हणजे मका बैलगाडी ठेवून देतो. खायचं आहे ना, मी एवढी गाडी भरली तरी हरण्याचं खायचंच झालं नाही आणखीन. आणि प्रॉब्लेम असा झाला आहे की मी मका शेंडे मागच्या बाजूला पण केलेत आणि पुढच्या बाजूला बी केलेत, कारण की मका जास्त तोडली आज, मका तोडण्यात जास्त आली, त्याच्यामुळे मी शेंडे पुढं केलेत, अर्धे शेंडे मागं केलेत आणि आपल्या दांड्याच खाली आहेत. आता दांड्या उचलायचा प्रॉब्लेम, उचलतील मला एकदा बघतो बैल आणायच्या अगोदर उचलतात का. <clears throat> उचलतायत. नाव चला तरी कशा तरी उचलावं लागते, पण हरण्याचा घासच खायचा होईना. लय दम्मा आणि घास खातोय, त्याला कळाना घरी जायची वेळ झाली ती. चला ह्याचा घास इथंच राहून देतो, मग उद्याच्याला आणलं ना परत त्याला हिथं बांधतो, म्हणजे तो उद्याच्याला शिळा घास खाऊन घेईन, म्हणजे उरलेला घास उद्या खाईन. चल जावंच लागेल, बैलांचा घास खाऊन झालाय आणि यारवाळी जातो आपला घरी. चला बैल घेतो. चल का काहीच नाही. चला आता निघालो घरी, पाठीमागं हरण्या, चालू घरी. आज पण वेळा उरकलाय, एवढा काय जास्त अंधार नाही, मला दिसतंय स्पष्ट.